मोहिते साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, आम्ही त्या ज- आरोग्य अधिकारी त्याला चार वेळा पाच वेळा माझ्या खात्यानं पत्र लिहिली, फोनवरती सांगितलं की बाबा माहिती दे, प्रस्ताव आलेला आहे, सेन्सिटिव्ह विषय आहे, आरोग्याचा विषय आहे, त्यानं केलेला नाही. त्यांनी तो विषय उचललाच नाही. तुम्ही उचलला, तुमचं मी अभिनंदन करतो. आणि आज तुमच्या विषयाला धरून त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो. हे जे अधिकारी आहेत डॉक्टर शीतल कुमार जाधव, ह्यांना आज मी सस्पेंड करतो ही घोषणा करतो. ठीक आहे, कोणी का असेना, कारण एवढे प्रस्ताव दोन हजार एकोणीस पासून दोन हजार एकोणीस पासून दोन हजार बावीस तीन वर्ष झाली प्रस्ताव शासन मागवतंय, त्याला ते उत्तर देत नाहीत. आरोग्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळं आज तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून त्यांना मी सस्पेंड करतोय, त्यांची चौकशी करतोय. हे खरं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर होतं, त्यांनी ते लावून धरलं नाही, तुम्ही लावून धरलं, तुमचं अभिनंदन. दुसरा विषय आपला दुसरा विषय आपला माझे मित्र आहेत ते, म्हणून थोडं बरं वाटतं त्यांच्याशी बोलायला, आम्ही एका ह्याच्यातले आहे. <laughs> आता सांगतो, जो अपघात.